हा कशासाठी ते जाणून घ्या.
पुन्हा घे, पुन्हा घे,
आमची मागणी काय आहे?
पुन्हा करा.
आम्ही ही जमीन ज्या जमीन मालकांची आहे त्यांची पहिली एन ओ सी आणा.
त्याला कट कर.
आम्ही काय मागत आहोत?
हे काय चालू आहे?
हा जो सर्वे तुमच्या माध्यमातून आहोत ते सर्वे निशुल्क व्हायला पाहिजे. आम्ही काय मागत आहोत? जे घर या ठिकाणी आहेत त्यांना कमीत कमी पाचशे स्क्वेअर फीटचं घर देण्यात यावं, ही आमची मागणी आहे.
ताई आगे बढ़ो, ताई आगे बढ़ो. पाचशे स्क्वेअर फीटाचा घर मिळालंच पाहिजे.
त्याचबरोबर आमची मागणी आहे की संक्रमण शिबिर बांधण्याच्यासाठी या ठिकाणी प्रोव्हिजन करण्यात यावी. जर फ्रीवेच्या कामामध्ये घरं बाधित होत असतील तर किती घरं बाधित होत आहेत याची माहिती लोकांना सार्वजनिक स्तरावरती देण्यात यावी. कशा प्रकारे हा प्रकल्प बनणार आहे याची ब्लू प्रिंट जी आहे ती लोकांच्या समोर तुम्ही सादर करा. किमान लोकांना म्हणजे प्रत्येक जो घर मालक आहे त्याला इतकी तरी माहिती मिळायला पाहिजे की त्याचं असणारं घर जे आहे ते कुठल्या ठिकाणी आणि कशा पद्धतीने जाणार आहे, ही तर माहिती त्यांना स्वतः मिळायला पाहिजे. पण काहीच द्यायची नाही माहिती. महायुतीचं जे सरकार होतं हे दडपशाहीचं सरकार होतं, हे आपल्या सर्वांच्या अनुभवात आलेलं आहे. आणि म्हणून हे सोयीचं सरकार जे होतं, हे स्वतःच्यासाठी हे खोके सरकार जे होतं, यांना हद्दपार करण्याची पहिला पहिला टप्पा जो होता तो होता लोकसभेचं इलेक्शन. या शहरामध्ये सहा जिल्ह्यांपैकी चार जिल्ह्यांमध्ये महाविकास आघाडीचे खासदार निवडून आलेले आहेत. आपल्या सर्वांनाच माहीत आहे. गेले तीन वर्ष या शहराला नगरसेवक नाही. दोनशे सत्तावीस नगरसेवकांच्या माध्यमातून या शहरामध्ये कामं होत होती, पण तीन वर्षांपासून नगरसेवक नसताना तर होऊ शकतं का? आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छिते, आज जे प्रतिस्पर्धी उमेदवार जे आहेत यांनी या या तालुक्यामध्ये निधीचा भ्रष्टाचार केलेला आहे. या ठिकाणी माझ्याकडे एका सहकारीने मला दिलेली ही यादी आहे. या यादीमध्ये महानगरपालिकेचा निधी जो आहे एकावन्न करोड रुपये निधी जो आहे या मतदारसंघासाठी आणण्यात आला. त्यावेळेसचे जे पालकमंत्री होते लोढा, त्यांनी त्या कामाची त्या पैशासाठी शिफारस केली. त्याच्यानंतर इतक्या मोठ्या ह्या ज्या कामांचे जे याद्या आहेत त्या कामाची सूचना केली गेली आणि खऱ्या स्थितीमध्ये आपण जर पाहिलं तर जागोजागी ही कामच झालेली नाही. या रमाबाई नगरामधील अनेक वस्त्यांमध्ये लादीकरण, मलनिसारण वाहिनी हे सर्व टाकण्याच्यासाठी जो निधी मंजूर केला तो निधी वर्ग पण झाला. म्हणजे ज्या कॉन्ट्रॅक्टरला हे कामं देण्यात आलेली त्या कॉन्ट्रॅक्टरने हे पैसे घेऊन तो गेलेला आहे. पण ही कामं आज रमाबाई नगर, कामराज नगर, पंतनगर, दरोडिया नगर, राजावाडी, नित्यानंद नगर, पॅन्थर नगर, विक्रोली विलेज ह्या सगळ्या परिसरामध्ये ही कामं झालेली नाहीये. असा भ्रष्ट आमदार तुम्हाला पाहिजे का हे तुम्ही ठरवायचंय. आज मोठ्या प्रमाणात हे सांगतात की पैशाच्या जोरावरती आम्ही माणसं विकत घेणार. हे घाबरलेले आहेत. हे लोकांच्या दारात जाऊन सांगतात लाईट बिल भरायचे का आम्ही भरतो, तुमचं पाण्याचं बिल भरायचं का आम्ही भरतो. असे पैशाने माणसं विकत घ्यायला आले. आपण विकले जाणार आहात का? आपण यांच्या समोर लाचार होणार आहात का? आज माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, मी आवाहन करते आपल्याला, पस्तीस वर्ष या जातीवादी भाजपला आपण इथे राज्य करण्यासाठी आपण संधी दिली, आपण याच्यावर विश्वास ठेवला की विकास कामं जी आहेत यांच्या माध्यमातून होतील, पण कुठल्याही प्रकारचा विकास जे आहे यांनी केला नाही. आणि म्हणून दहा वाजले मला सांगतात, कारण माझ्या सहकाऱ्यांना काळजी वाटते की कुठल्या कुठल्या माध्यमातून मला अडचणीत आणण्याचं ते काम करतील, पण कोणाची भीती नाही, कारण तुम्ही सोबत आहात. आणि म्हणून वीस तारखेला निश्चितपणे या घाटकोपरमध्ये आपण क्रांती करणार आहोत, या घाटकोपरमध्ये आपण बदल घडवणार आहोत, या घाटकोपरच्या विकासासाठी आपण संघटित होणार आहोत. आशीर्वाद घेऊन आशीर्वाद घेऊन मी आपल्या सर्वांची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
ही सभा कृपया दोन मिनिटं उभं राहावं, या ठिकाणी घेत होत आहे. दोन मिनिटं आपल्या जागेवर उभं राहावं.
घागरी नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
ही सभा या ठिकाणी.